तू म्हणतो बाबा तो दोर तू म्हणतो बाबा तो
हो. हो.
दोर.
हा.
नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. आणि आज आपण चाललो आहे आडीमध्ये, म्हणजे रानात. आपले काजूची झाडं वगैरे आहेत ती पाहण्यासाठी. माझ्यासोबत इकडे पाठीमागे आता सूरज आहे आणि समोर इकडे आपली मिसेस बायको, तिला लय हौस आहे आडीत जायची, लोकांचे काजूगर फणस बघायची.
बाईक आपली नाही ती. चोरतात.
आये ये खानताय काकेर बसून माका भाजी करणार.
मोठे बाबा तिकडून येते.
नाही
आता
मग
रोज येत.
माझं फोन.
आता बायको बघ अशी बोंबतात.
हा बोला ना.
आये होय, मी आधी येतय,
हा बोला बोला, होत नाही. हा,
आधीच नाही येतय पटकन.
काय बोलता? आज कोणी करणार आहे?
मागे पाणी भरल्याशिवाय मी येणार होतोय.
कोळी हा कसे आहेत?
पाणी
तर हा हे इकडे आपला पुढे व्हाळ आहे पाण्याचा, जिथे पूर्वी इथूनच सगळ्या वाडीला पाणी पुरवठा व्हायचा.
मी काय नाही, आता आडीत चाललोय. अभ्यास नाही. जातो मी 21ला.
आता काय वरती विहीर खोदल्यापासून एवढं इथे पाणी कोणी यूज नाही करत, फक्त कपडे धुण्यासाठी लोक येतात वाडीतील.
21 21. हा हा हा.
हा इकडं आसपासचा परिसर. लास्ट टाइम इथेच होळी होती या साईडला.
अडीच चाललोय जरासं. लग्न बायचं ना 26ला.
ठेवलं ताते चल, दीपावलीच्या झाले नाही.
बडबड बडबड नुसती वाटेन.
किती बोलतो हे बघ, शेण कुठं जमा करू का होती?
कर तेवढा तरी काम कर.
पिशवी नाही आणला मला, पिशवी आणू का होती? बघ चांगली चांगली हो.
वर्ष 2 वर्षांनी लस गावाक.
जा सुरू शेण कुठं पिशवी आण जा.
हम्म.
जा ना, आमच्याकडे शेण नाही भेटणार आता.
जाताना जमूया.
बॉडी कशी तुझी धुवून टाकेन.
हा चालेल.
हा
आपण इकडून नाही ना जाताना.
खंय खण हैसून आम्ही घेऊन जायचं म्हणजे दाखव जायचं.
हा ऐका तुम्ही हाय तरी चोरच
हैसून सांग नाही का आम्ही नाही चोरा.
हैसुले
आपल्या
हे जांभी ए
कारंबीच्या अडती.
कुठच्या जांबी,
चला माका नको घेऊ त्या व्हिडिओ.
कुठच्या जांबी सांग किती गो शायनिंग मारतोस
माका शायनिंगच मारते म्हणून तो तो बघता ती आमची खोप ती बघ
खया.
तुमच्या गावाला हे असं असतं?
हो, आमच्या गावाला असंच असतं.
अच्छा,
तू तुझी वाडी खायची ना?
माझी वाडी मधले वाडी आणि सासरची पण मधलेच वाडी.
तुमची वाडी? हां,
लव्ह मॅरेज असेल का?
येस, अरेंज केलं आम्ही. हे बघ मेला टेम्पो.
इकडे बायकोची कलमा इलमा आता.
ही बघ आमच्या जांबी बघ. आणि नेलान म्हणून आता नाही तुम्ही गेलो असतो.
ही बघा, खूप बीप सगळा काय इकडं
घाम काय येता वर येऊ का? हो, तो म्हणताय ना सूरजबाई,
चालू.
मी नाही.
सूरजबाई,
चुप.
हो सूरज भाई, हां
सूरजबाई, तुमचे कोण हाती
सांग कोण असली तर करून टाकूया.
सांग
असले
आता कॉलेज झाला, डिप्लोमा झालो,
आता संसार कर.
डिप्लोमा झालो गावी जाऊन.
आता गावी येऊन इकडं
सूरज तू मरून देता, शेतीच कर, इंजिनियर शेती कर, इंजिनियर शेती.
शेती कर, ऑर्गॅनिक शेती. आमका मजूर ठेव तुमच्याकडे,
मी येईन, आमका मजूर नको,
मग पार्टनर
पार्टनर पण नको, जेवढा करीन तेवढं माका द्यायचं.
कसे
मदत कर. इंजिनियर होतो त्याका सगळ्या लोकांना माहिती होतं माहिती कसं.
इंजिनियर लोकांना डोका नसता, ते मंदबुद्धी असतात.
तू म्हणतो बघ तो जोर आमच्या कलमार नाही
हो हो, हाकव हाकव हाकव, एकदा हाकव हाकव.
नको. व्हिडिओ करतास गबस हा मेला माका हसती लोका रुपेश कल हसत होतो सुरांची कलमाई.
आता इकडे सूरजांची कलबा मस्त झाली आहेत, पण ता काय झाला त्यांच्याकडे वर्षभर ह्यो लक्ष देत नाही, लावल्यापासनं तेवढीच होत.
दाखव हाय हाय ती पहिल्यापासून दाखव.
ही बघा, आता खैसूनच सांगते, आम्ही लहान असताना ती लावलेली आहेत, म्हणजे आमचे सगळे बहिणी शिपोक होते.
सोना घातली अशी
काय बघा,
अरे
पण जा
कलंबा झाली होत मोठी, पण विषय काय हा, त्यांका फवारणी बिवारणी व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे ती वाढीक नाही लागली.
घे चला.
त्याचो मालक ह्यो हा सूरज तांबे. या व्हिडिओच्या माध्यमातून तरी समजेल सगळ्यांना. सूरजची पण कलमांची बाग आहे.
काढू काय काढू?
आणि ह्या जाम चोरूक गेला.
होय,
तुझ्या मालकीची आहे ती?
सुराच्या मालकीची म्हणजे माझ्या मालकी
हो, सुराची बायको येईल तुका टाकीत बुसनावून माहित नाही हा.
तर
ही बघा, बोंडू बोंडू फका, काजूची फका.
तिकडे तिकडे तयार होत.
बोंडू ना.
थांब, ही बघा काढता आमची कारभारीन, दाखवा. हे बघा, कोकणी माणूस श्रीमंत कसो हा, तर काजूच्या भाजी मुळा. लोका मुंबई विकत घेऊन खातात, आम्ही आता फुकट खाणार.
पिशवी भरवूची आता.
फुकट पण तसा म्हणता येणार नाही, कारण ह्याच्यामागे मेहनत पण माप हा.
आणि एवढंच काठी आणलास मोठी. सूरज बघ का ह्याची या. ए इकडे दे दाखवतो.
एक्सपर्ट आहे आमची बायको,
मग
गावची आहे ना ती.
गावची आहे ना.
आमची नाही तुझी
ह्या बघ, ह्या बघ कसा वाढता.
सूरज उचल तिथं ये की आणि तर पडली तर कोणतरी घेऊन जा.
अशी तोडायची.
वर हा की दिसत की कोण कोणाचे येत.
काय रे?
शेणा तिकडनं वाटेने होता तर.
हा अडीच आहे. आधी दिलं हा नंतर येतो.
कोणाचा फोन रे? हा काय म्हणता?
आमदार बोलत.
सुरत चढ जांभीर
जाम आमची बारकी आहे रे.
ती मेरा मोडो केली आहे.
ती पहिल्यापासून अशी बारकी.
सुरज, फोन टाकून द्या तुमचं.
हा
नाही तर काय
नाही ना बाबा, एवढा आवाज येत नाही, मोठं येत की नाही आवाज.
बैलारी.
हम्म.
हा तिथे काय ना सव्वा
नक्कीच
रान
बियो टाकला आणि मस्त रे कोळणी नाचतो.
चागव्यात आणि 3-4
सूरज सांगते कोळी हो तो नाही ऐकत. बरा आहे असा असा करतो.
तर आता आपण आपल्या इकडे काजूची झाडं आहेत ती बघायला चाललो आहोत. बघूया, आईने लावला ना, आईने आणि बाबान तिथे बघ चालला, केवढी मोठी झाली ती 2 वर्षापूर्वीची
लहानपणी.
काळांबीच्या आडीत. चला तर आता
बघून ते ही पण कल्पना.
माय सांग बघ.
या सगळं आता आपली जमीन चालू झाली इकडं.
काला याक पण नाही का
पण
ही कलमा वगैरे सगळी आपली बघा, पण एक पण धरली नाही आहेत, फवारणी करून पण नाही धरली आहेत.
हे जास्त मोठं
हे बघा, एक, हे 2, तिकडे 3,
टाक्यात.
काय 4.
हे हे हय तोडलेले हे.
सगळी
ही पण एक ह्या एक ही जुनी जांब या, ही बघा.
ते पडले असते.
जमाव जमाव. ही बघा.
बाहेरच्या लागते अंगाचा.
झाले, चल. होय, आपली पहिली खोप होती.
पाय देत लागतो खाली बघित नाही अजिबात.
हे जांभी आहे बघा. हे वैसे आपले जांभी.
माहित होत मी कुठे
काय पण तू गावी खाऊतं तेव्हा.
नाही, मी म्हणजे गावी नव्हतं. ती भाऊ एक धरले
पुढच्या वर्षी चांगले धरती नाही पुढच्या वर्षी.
सूरज बघ धावता बघ. मोवर गेलो रे का त्यांका धरती एक दोन जांबी.
हे बघा, मोठे झाले आता, 2 वर्षाचे आहेत, 2 वर्ष झाले लावून.
होय, तिच्या खड्डो खड्डो
दोन बघले काढ ना.
धरा जाम ना धरतील ते मोवर काळो पडणार त्याचं कसं.
कोवळे कोवळे काय कितपत आवडत.
हा बघ कोवळा कोवळा
कोवळा काढला.
आहे, कोवळा नाही आहे. तू काढ ना.
किती खराब आता काय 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 का नाही काय हस काय करत.
काढतोय काढतोय.
त्याची ना ही बोंडा काढून नको देव काढतोय काहीतरी कसं घरी आणि कचरो टाकूक नको. काढी पडती कोणी दोन
खायची.
ती नाही ती कोवळी आहे. पुढं वर बघ घड आहे
नको करू. 4 दिवसांनी हो.
वर बस रोज उठलं असतं डोक्यावर बघ.
4 दिवसांत
हो, किती झाले?
मग झाले.
500 रुपये किलो.
जांबी काढून आता झाले आहेत, आता आम्ही घरी चाललो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत टाटा बाय बाय, सोयन राहा, काळजी घ्या.